655 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 655 रुपये कॅरेट, 655. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 310 रुपये कॅरेट, 310 रुपये कॅरेट भरता वांगे. हा 600, हा बाराटोक आहे का दादा?
मारतो की.
बाराटोक 680. चला चांगलं गेलं बरं का, एकदम भारी.
चांगलं गेलं.
मग समाधानी आहात ना?
समाधानी समाधानी.
चला 680 रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
खर्च तेवढा झाला.
हा खर्च आहे व तेवढा, मेहनत केली तर फळ आहे का हो?
मेहनत मेहनत केली तर
680 रुपये कॅरेट. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं?
वासाळी त्र्यंबक.
तालुका त्र्यंबकेश. धन्यवाद. 680 रुपये कॅरेट.
नाही नाही, मला काय करायचं.
800 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता मित्रांनो. 800 रुपये कॅरेट. घ्या सेठ, 800 रुपये. बरं, 857 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे 857 गेलं.
काय भाव घेतले?
857, 857. हा वही 60. चलो अच्छा. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 500 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 550 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. माल एकदम सुपर आहे. 783 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आज का तीनच कॅरेट निघाले का? 783 रुपये कॅरेट. 814 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 814, 814 रुपये कॅरेट, 814 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 950 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1050 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 1050, 1050 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी 1140 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल. नमस्कार माऊली, तुम्ही आज का किती कॅरेट आणले होते आज?
21 कॅरेट होते.
काय भाव गेली का सागर?
1121.
40 का किती?
1140.
40 गेली ना? 1140. ते दुसरे गेले वाटते 1121. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गोरवडगाव.
तालुका?
तालुका सिन्नर.
धन्यवाद, धन्यवाद दादा. 1140 रुपये कॅरेट सागर काकडी.
चॅनल आहे.
हॅलो. 11 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 711, 711 रुपये कॅरेट कारले. ओ रुशन आहे ना दादा? रुशन आहे का? रुशन आहे का? 711 रुपये कॅरेट. 840 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 8440, 840 रुपये कॅरेट कारले. 840, 840 रुपये कॅरेट कारले. 325 रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. 18 नग 325, 325 रुपये कॅरेट 18 नग अशा प्रकारचा माल झालेला आहे. दुधी भोपळा 325 रुपये कॅरेट. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. 360, 360 रुपये कॅरेट दुधी भोपळा अशा प्रकारचा माल झालेला आहे. 360, 360 रुपये कॅरेट. 381 रुपये कॅरेट दुधी भोपळा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 381, 381 रुपये कॅरेट दुधी. हे लेबल घ्या. तुमचं आहे. 381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. कोणती निर्मल आहे का दादा ही?
हा.
साईज एकदम भारी वाढली हं. लांबी लांबी. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा.
घ्यायचे ते.
नाही, मला नाही घ्यायची काका, वार्ताहर आहे मी. 400 रुपये कॅरेट ना? चला, 400 ना? 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 425 रुपये कॅरेट, 425, 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, 425 रुपये कॅरेट. 621 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 621, 621 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे.
बाबा यांच्या मुलाखती आहे दोघांच्या.
कोले साहेब नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली? 700.
आज कॅरेट 33.
काय भाव गेली?
आज 751.
चला, चांगली गेली, एकदम भारी. मेघना व्हेरायटी.
हा.
चांगले गेले. चला, एकदम भारी.
चांगले गेले ना?
हां.
भरती दाखवा भरती.
भरती मग 18 किलो आहे.
काय फुकट आहे का बाजार?
18 किलो भरती आहे.
हा पोऱ्या दिसना ना बाबा, कनू शेट झाले ते आता.
ए, कितना ले रहा है?
नमस्कार. हो, सांगा काय भाव गेले वांग? 500. किती कॅरेट आणले गावठी आज? 15-20. 551 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चला, धन्यवाद दादा. 551 रुपये कॅरेट. 675 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 675 रुपये कॅरेट. 675, 675 रुपये कॅरेट.
यांची मुलाखत घ्यायची रिकामी मुलाखत घे.
हां, 681 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे 681, 681 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी वांगे 681 रुपये कॅरेट.
विरांगचा आहे.
250, 250 रुपये कॅरेट.
250.
अरे
350 रुपये कॅरेट.
350.
350 रुपये कॅरेट.